Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Thet Vartaच्या या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माझं नाव शैलेंद्र तांबे. मी MA Pali आता कोर्स पूर्ण केलेला आहे आणि MA Buddhist Study आता चालू आहे माझं. तर आज आपण इथे बुद्धांच्या अस्थिधातूंचा विहारामध्ये हे ठेवलेलं आहे, पूजन ठेवलेलं आहे अस्थिधातूंचं. तर अस्थिधातूंचं महत्त्व काय आणि त्याचा इतिहास काय हे मी थोडक्यात इथे सांगणार आहे. आपले बुद्ध जे आहेत त्यांनी असा विचार केला की अहं न ठितं चिरठितं परिनिब्बयामी, म्हणजे माझं जे आयुष्य आहे ते खूप कमी आहे, माझं जास्त वेळ मी राहणार नाही, त्यामुळे माझा जो dhamma आहे तो राहण्यासाठी मला इथे अस्थिरूपात ते अस्तित्वात राहणार आहेत. त्यासाठी बुद्धांनी असा संकल्प केला की त्यांच्या महापरिनिब्बाणानंतर त्यांचे अस्थिधातू इथे राहतील. आणि त्या संकल्पानंतर त्यांचं जेव्हा महापरिनिब्बाणानंतर हे झालं, अंतिम संस्कार करण्यात आले, त्यावेळी राख शिल्लक न राहता त्यांचे स्फटिक रूपामध्ये धातू शिल्लक राहिले. हे जे धातू राहिले हे धातू म्हणजे त्यांचे वेगवेगळे आकार आणि रंग आहेत. जसे सुमन मकुल दिस म्हणजे मोगऱ्याच्या आकाराचे, मोगऱ्याच्या रंगाचे, भिन्न तंदुल सदिस म्हणजे तुटलेल्या तांदूळच्या आकाराचे आणि सुवर्ण चूर्ण दिस म्हणजे सुवर्ण रंगाचे असे क्रिस्टल तयार झालेले आहेत त्यांचे स्फटिक. आता हे धातू आहेत, हे धातू जर आपण घेऊन त्याच्यावर स्तूप करून त्याच्यावरती आपण वंदना केली तर ती खूप पुण्याचं आहे, हिताचं आहे असं बुद्धांनी महापरिनिर्वाण सुत्तामध्ये सांगितलेलं आहे. आणि बुद्धांच्या महापरिनिर्वाणानंतर ते जे अंतिम संस्कारासाठी राजा जमले होते, मल्ल जमले होते, पावाचे, त्याच्यानंतर शाक्य जमले होते, त्याच्यानंतर बुल्य जमले होते, ब्राह्मण होते वेद दीपकचे, या सर्व राजांमध्ये युद्धजनक स्थिती तयार झाली होती त्यांचे धातू मिळवण्यासाठी. आणि त्यानंतर जेव्हा द्रोण ब्राह्मण आले आणि ते म्हणाले की अमाकं बुद्ध खंतीवादो, म्हणजे आपले बुद्ध जे आहेत ते शांतिप्रिय आहेत आणि आपण या धातूसाठी वाद करणं योग्य नाही. त्यामुळे द्रोण ब्राह्मणांनी ह्या धातूचे विभाजन केलं आणि त्या 8 विभाजन करून त्या 8 राजांनी त्या धातूंवर स्तूप बनवले. अशा रीतीने हे जे स्तूप बनवलेले आहेत ते धातू तिथे स्थापित केलेले आहेत. आणि पुढे जाऊन सम्राट अशोकाने ह्या 8 स्तूपांना तोडून 84,000 स्तूप बनवले. आणि हे स्तूप म्हणजे धातू आज धर्तीवरती आहेत, तर हे धातू धरतीला अलंकृत करत आहेत. त्यामुळे आपण म्हणजे बुद्ध स्वतःच तिथे असल्यासारखं आहेत. जसं महेंद्र थेर म्हणतात की धातुसु डिट्टोसु दिट्टो होती जिनो, म्हणजे धातूचं दर्शन घेतलं हे बुद्धांचं दर्शन घेण्यासारखं आहे. त्यामुळे आज आपली धरती बुद्धांच्या धातूमुळे अलंकृत झालेली आहे आणि आपल्याला संधी आहे की या धातूंची वंदना करावी. अशा रीतीने आम्ही हा कार्यक्रम आज आपण इथे धातुपूजन घेतलेला आहे आणि धातूंबद्दल अशी ही इतिहास आणि माहिती मी सांगितलेली आहे. जय भीम.